जेव्हा महाराष्ट्रावर संकट येईल तेव्हा मैत्री वगैरे बघणार नाही, असं सांगत काल पुन्हा राज ठाकरे यांनी अदानी आणि भाजपावर जोरदार टीका केली. माझ्या घरी अनेक उद्योजक येऊन गेले म्हणून त्यांची पापं झाकणार नाही, असं राज ठाकरे यांनी सांगितलं.
माझ्या घरी गौतम अदानी येऊन गेला एकदा, माझ्याकडे रतन टाटाही येऊन गेलेत, माझ्याकडे मुकेश अंबानी येऊन गेलेत, माझ्याकडे आनंद महिंद्राही येऊन गेलेत, अनेक उद्योगपती येऊन गेलेत, अनेक फिल्ममधले कलाकार येऊन गेलेत. घरी येऊन गेले म्हणून त्यांची काय पापं झाकायची का मी? काल जे तुम्हाला दाखवलं हे इतकं भयानक आहे, इतकं भीषण आहे. हे जे फोटो दाखवतात कधी 2-3 वर्षापूर्वीचा काहीतरी फोटो दाखवत आहेत तो जेव्हा घरी आले होते. आता घरी आल्यावरती काय हाकलून देऊ?
आमचं गुजराती लोकांशी भांडण नाही, मात्र भाजपाची डाव रचत आहे, त्याविरोधात गुजराती समाजानं बोललं पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी त्यांनी भाजपावर घणाघात करत मतदारांना भाजपा पैसे वाटत असल्याचा आरोप त्यांनी केला. पूर्वी असणारा भाजपा पक्ष आता संपला आहे. पूर्वी भाजपामध्ये राष्ट्र प्रथम होतं, आता मात्र भ्रष्टाचार प्रथम अशी त्यांची ओळख झाली आहे, अशी टीका Uddhav Thackeray यांनी या सभेत केली. मराठीवर अन्याय करणारं हे सरकार आहे, आमचा भाषेला विरोध नाही, मात्र भाषेच्या जोरावर दादागिरी चालणार नाही, अशी टीकाही त्यांनी केली.
आमचा विरोध दुसऱ्या भाषिकांना किंवा भाषेला नाहीये, पण आमच्यावरती जो दादागिरी करतोय आमच्या घरात घुसून, त्याला त्याच भाषेत उत्तर नाही दिलं तर कशाला छत्रपतींचं नाव घ्यायचं? आम्ही सहनशील आहोत, आम्ही सगळ्यांना आपलं मानत आलो आणि आता आपलं मानता मानता जे कोणी आमच्याशी दादागिरी करतायत त्यांना थोडंसं त्यांना कानफटा एवढं दाखवून दिलं तर काय चुकलं आमचं?
राहुल गांधी यांचीच